आज आपण तेलामध्ये चकली न विरघळणारी, मऊ न पडणारी किंवा कुठेही तेल न पिणारी अशी ही खमंग खुसखुशीत भाजणीची चकली कशी बनवायची ते पाहणार आहोत. या व्हिडिओमध्ये चकलीची भाजणी बनवण्यापासून चकली भाजणीपासून कशी बनवायची याचा डिटेल व्हिडिओ पाहणार आहोत. रेसिपी खूप साऱ्या टिप्सने सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. सगळ्यात आधी आपण चकलीच्या भाजणीसाठी लागणारं साहित्य घेऊयात. तर येथे मी तांदूळ घेतलेला आहे अर्धा किलो 500 ग्रॅम. येथे मी रेशनचा तांदूळ वापरलेला आहे. जे काही जिन्नस वापरणार आहे ते स्वच्छ कापडाने पुसून घ्यायचे आहेत. त्यानंतर हरभरा डाळ येथे 150 ग्रॅम घेतलेली आहे. 100 ग्रॅम येथे मी फुटाण्याची डाळ घेतलेली आहे. त्यानंतर उडीद डाळ घेतलेली आहे 125 ग्रॅम. त्यानंतर मूग डाळ घ्यायची आहे 75 ग्रॅम. येथे पोहे घेतलेले आहेत मी 50 ग्रॅम. त्यानंतर धने आणि जिरे, धने घ्यायचे आहेत 20 ग्रॅम आणि जिरे घ्यायचे आहेत 20 ग्रॅम. तर एकूण येथे मी 40 ग्रॅम धने आणि जिरे घेतलेले आहेत. तर हे पहा, अशा पद्धतीने सगळं साहित्य मी घेतलेलं आहे. संपूर्ण भाजणी 1 किलोची होते. तर सगळ्यात आधी हे सगळे जिन्नस आपल्याला चांगले भाजून घ्यायचे आहेत. सगळ्यात आधी येथे मी तांदूळ घेतलेला आहे. तांदूळ चांगला भाजून घ्यायचा आहे. मंद गॅसवर सगळी भाजणी करायची आहे. तर थोड्या वेळाने तुम्ही पाहू शकता तांदूळ चांगला फुललेला आहे. हलकासा कलर चेंज होतो याचा. लगेचच आपण हे साईडला काढून घेणार आहोत. तर हे पहा, अशा पद्धतीने छान भाजून झालेलं आहे. त्यानंतर येथे घ्यायची आहे चणा डाळ आपल्याला, तीसुद्धा चांगली अशी भाजून घ्यायची आहे. पुन्हा एकदा सांगते, सगळे जिन्नस मंद गॅसवरच भाजायचे आहेत. मोठ्या गॅसवर भाजले तर फक्त ते करपले जातात, पण व्यवस्थित कुरकुरीतपणा येत नाही. त्यानंतर फुटाण्याची डाळ भाजून मी घेतलेली आहे. त्यानंतर इथे मी उडीद डाळ घेते, तीसुद्धा चांगली अशी मंद गॅसवर भाजायची आहे. हे पहा, हलकासा कलर चेंज झालेला आहे, साईडला काढून घेते. मूग डाळसुद्धा अशाच पद्धतीने भाजून घेणार आहोत. सगळे जिन्नस छान असे मंद गॅसवर कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. तर पोहेसुद्धा अशा पद्धतीने भाजून घ्यायचे आहेत. हे पहा, हाताने चेक करून पाहू शकता, मस्त चुरा होतो त्याचा भाजल्यानंतर छान. त्यानंतर धने जिरे घ्यायचे आहेत. तर हे चेक करण्यासाठी त्यातला एक तुकडा तुम्ही दाताखाली घेऊ शकता, मस्त कुरकुरीत असे जिन्नस लागतात. सगळी भाजणी छान अशी भाजून झालेली आहे. तर ही पूर्णपणे थंड करून घ्यायची आहे. थंड झाल्यानंतर हे चांगले जिन्नस एकत्र करून घ्यायचे आहेत आणि आपल्याला एकदम बारीक असं हे दळून आणायचं आहे. तर लक्षात घ्या, ज्यावेळी आपण चकलीची भाजणी गिरणीतून दळून आणतो त्यावेळी गिरणीवर सगळ्यात आधी तांदळाचं पीठ किंवा बेसन दळलं गेलं पाहिजे. त्यानंतर चकलीची भाजणी दळून आणायची आहे, याने चकली खूप छान होते. तर येथे मी चकलीची भाजणी जी आहे ती दळून आणलेली आहे आणि 2 वाटी इथे मी पीठ घेते. तर हे पहा, 2 मोठी वाटी पीठ येथे मी घेतलेलं आहे.
आणि एकदम बारीक असं दळून आणलेलं आहे. नेक्स्ट स्टेपमध्ये एका भांड्यामध्ये एका वाटीला पाऊण वाटी पाणी येथे मी घेतलेलं आहे. असं मी 2 वेळा पाऊण पाऊण वाटी पाणी घेतलेलं आहे. तुम्ही अर्धी वाटीसुद्धा इथे घेऊ शकता. तर त्यानंतर चवीनुसार मीठ घालायचं आणि 2 मोठे चमचे तेल घालायचं आहे. तर लक्षात घ्या, तेल जर कमी पडलं तर चकली मऊ पडते आणि जास्त पडलं तर तेलामध्ये चकली विरघळते. त्यामुळे 2 मोठे चमचे तेल म्हणजेच एका वाटीला 1 मोठा चमचा तेल वापरलेला आहे. त्यानंतर बेसिक मसाले घेतलेले आहेत. लाल तिखट 2 मोठे चमचे, 4 चमचे ते तीळ घेतलेला आहे. त्यानंतर हळद किंचित घालायची आहे, हिंग 1 पाव चमचा आणि ओवा इथे मी अर्धा चमचा घेतलेला आहे. आता या पाण्याला उकळी आणायची आणि हे पाणी लगेचच उकळी आल्यानंतर या पिठामध्ये आपल्याला घालायचं आहे. तर थोडं थोडं करत या पिठामध्ये हे मी पाणी घालते. पाण्याला उकळी आल्यानंतरच पिठामध्ये हे पाणी घालायचं आहे आणि चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे पीठ आपल्याला घट्टसर मळून घ्यायचं आहे, कुठेही सैलसर पीठ मळायचं नाही. तर इथे मी मसाल्याचं पाणी थोडं थोडं घालत पीठ चांगलं मळून घेते. तर लक्षात घ्या, एका वाटीसाठी येथे मी पाऊण वाटी किंवा अर्धी वाटी पाणीसुद्धा तुम्ही येथे वापरू शकता. असं मी 2 वेळा वापरलेलं आहे. पाण्याचं प्रमाण आणि तेलाचं प्रमाणसुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. आता हे मी चांगलं असं मळून घेते. तर हे पहा, इथे मी पीठ चांगलं असं मळून घेतलेलं आहे, घट्टसर असं पीठ मळून घेतलेलं आहे. कुठेही सैलसर पीठ मळून घ्यायचं नाही. त्याने काय होतं की आपल्या चकलीला काटे चांगले पडत नाहीत आणि आपली चकली मऊ पडण्याची शक्यता जास्त असते. त्यामुळे मळतानाच घट्टसर असं पीठ मळून घ्यायचं आहे. त्यानंतर आता थोडासा पोर्शन मी बाजूला काढते आणि पुन्हा एकदा चांगलं मळून घेते. तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल आणि अजूनही जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज अशाच नवनवीन रेसिपींसाठी चॅनलला पटकन सबस्क्राईब करा, बाजूच्या बेल आयकॉनवर प्रेस करा, म्हणजे येणाऱ्या नवनवीन रेसिपींचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळेल. आता चकलीच्या साच्यामध्ये पीठ भरताना सुद्धा कुठेही पोकळ ठेवता कामा नये, नाहीतर मग आपली चकली जेव्हा आपण गाळतो त्यावेळेला मधूनच तुटण्याची शक्यता असते. त्यामुळे व्यवस्थित साचा हा आपल्या पिठाने भरला गेला पाहिजे. तर हे पहा, अशा पद्धतीने मी पीठ भरून घेते आणि चकली गाळून घेते. तुम्हाला जर रेसिपी आवडत असतील तर लाईक करायलाही विसरू नका. तर हे पहा, चकली मी इथे आता गाळून घेते. तर येथे एका प्लेटवर मी चकली गाळून घेते. तुम्ही एका कागदावर सुद्धा इथे गाळून घेऊ शकता, तुम्हाला जसं हवं त्या पद्धतीने इथे तुम्ही चकली गाळून घेऊ शकता. तर हे पहा, अशा पद्धतीने मी आता ही चकली गाळून घेते. पुन्हा एकदा तुम्हाला मी चकली एकदा गाळून दाखवते.
तर ज्या वेळेला आपण पीठ घट्टसर मळतो ना किंवा साच्यामध्ये पीठ व्यवस्थित भरलं जातं, कुठेही पोकळ असता कामा नये, मग अशा पद्धतीने एकसारखी आपली चकली तयार होते. जर साचा भरताना पोकळ असेल तर चकली मधूनच तुटते किंवा आपण व्यवस्थित जर पीठ मळून घेतलं नसेल तरी देखील गाळताना मधूनच चकली तुटली जाते. त्यामुळे पीठ नीट मळून घ्यायचं आणि साच्यामध्ये सुद्धा भरणं तितकंच महत्त्वाचं आहे. तर अशा पद्धतीने चकल्या मी गाळून घेतलेल्या आहेत. तेलसुद्धा चांगलं गरम असलं पाहिजे आणि त्यानंतर आपल्या ह्या चकल्या त्यामध्ये टाकून छान तळून घ्यायच्या आहेत. गॅसची फ्लेम मीडियम टू हाय ठेवायची आणि मीडियम टू हाय फ्लेमवरच आपल्याला या चकल्या चांगल्या अशा तळून घ्यायच्या आहेत. म्हणजे छान अशा कुरकुरीत, खमंग आणि खुसखुशीत अशा चकल्या तयार होतात. तर हे पहा, चकली तळताना सुरुवातीला असे बुडबुडे येतात आणि जसजसं चकली तळत जाईल त्यानंतर हे जे बुडबुडे आहेत ते कमी कमी होत जातात. म्हणजे समजायचं की आपली चकली छान अशी तळली गेलेली आहे. तर हे पहा, पहिल्यापेक्षा बुडबुडे बरेच आपले कमी आलेले आहेत आणि ते आपली चकलीसुद्धा चांगली अशी तळून झालेली आहे. याच्यापेक्षा जास्त तळली तर मग चकली कडक होते. तर आता हे साईडला काढून घेऊयात आणि बाकीच्या चकल्यासुद्धा मी आता अशाच प्रकारे तळून घेतलेल्या आहेत. हे पहा, मस्त आपली इथे कमी तेलकट, कुठेही तेल हाताला दिसत नाहीये आणि अजिबात मऊ पडत नाही. मस्त खमंग खुसखुशीत अशी ही चकली तयार झालेली आहे. तर तुम्हाला रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. जितक्या जास्त जमेल तितक्या जास्त नातेवाईकांना, फ्रेंड्सना व्हिडिओ आवर्जून शेअर करा. हे पहा, मस्त आपली कुरकुरीत आणि आतून पोकळ अशी छान चकली तयार होते. वेळात वेळ काढून ही रेसिपी पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप आभार आणि जाता जाता अशाच नवनवीन रेसिपींसाठी व्हिडिओला एक लाईक आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.